विनंती आहे.
आता मी आपल्या गावातील तरुण कलावंत श्री आदित्य राऊत, सूरज राऊत, मोहन राऊत आणि वाघमारे निखिल, हर्षद राऊत, ओमकार राऊत यांना आमंत्रित करतो की त्यांनी येऊन नाटक सादर करावं. चला तर आपल्यासमोर नाटक घेऊन येत आहेत. त्यामधील कॅरेक्टर भीमा, निखिल वाघमारे, लक्ष्मीबाई, मोहन राऊत आणि सागर म्हणजे सूरज राऊत.
Roll camera action.
ए सागर, अरे सागर, खोरं कुठे आहे रे? अरे मी विचारतोय तुला, खोरं कुठे आहे?
मला माहिती आहे का? मी जातो रोज शेतात. आईला विचार, आईला माहित असेल.
बर बर, तसं आहे का? अरे लक्ष्मी, खोरं कुठे आहे का?
ते तिथं असून. सागर बाळा, टिफिन ने आणि भूक लागल्यावर निवांत जेवण कर.
मला नको सांगू आई, समजतं मला माझं. मला टाइम नाही, मला कॉलेजला जायचंय, बीडला जायचंय, रिडिंग आहे, चाललो मी कॉलेज.
काय रे तुझं दररोजच कॉलेज कॉलेज करतो, कॉलेजचा रिझल्ट नाही काय नाही, दररोज आम्ही शेतात राब राब राबतो, काय तुझं कॉलेज?
बाबा रोज रोज मला उपदेश नका सांगत जाऊ, समजतं माझं मला. आता मी मोठा झालो, चाललो मी कॉलेजला, मला नका सांगत जाऊ रोज रोज.
माहिती आहे कॉलेजला काय करतोस ती जाऊन. जाऊ दे जाऊ दे. Light light
Light light light.
यानंतर सागर आणि राजेश यांचा कॉलेजला जाताना होणारा संवाद. कॅरेक्टर आहेत सागर, सूरज राऊत, राजेश, आदित्य राऊत.
काय सागर सारखं सारखं तुझं मोबाईल मध्ये काय लक्ष असते रे? तुला आज बीडला जायचंय का कॉलेजला जायचंय का पूजाला भेटायला जायचंय?
पूजाला भेटायला जायचंय भावा, थोडी मजा असू दे ना.
काय यार सागर, तुला घरची काहीतरी काळजी आहे का रे? तुझी आई तुला सकाळी उठून मायला मस्तपैकी तुला पाणी गरम करून देते, तुला जेवायला डबा करून देते. हा, तुला काय घरच्याची काही जाणीव आहे का नाही? का नुसतं जाऊन तू नुसतं जाऊन जाऊन नुसतं पूजालाच भेटतोस तू बीडमध्ये, आणि नुसते पैसे वाया घालास आणि तुझा टाइम वाया घालास.
मला नको बरं तू शिकू, मला माझं समजते ना, मी करतो काय करायचं तर.
अरे सागर, तुला तुझ्या वडिलाची काही जाणीव आहे का? तुझ्या वडिलापाशी तुला तुझ्या वडिलापाशी कपडे नाहीत घालायला, हा त्यांची सरी बनेल फाटली आणि तू बीडला जाऊन काय करतो? त्यांचे पैसे सर हे करतो, पैसे सरी वाटोळ करून टाकतो. आणि तुझ्या वडिलांनी सावकाराकडून कर्ज घेतलं, तुला हे पण माहिती ना. तुला तुझ्या आईच्या कधी चप्पल बघितलीस का? आईची चप्पल तुझी किती फाटलेली, दुसऱ्या रानात गेल्या ती चप्पल बघितलीस होता, चप्पल बाजूला भरून ठेवती. आणि तुला अरे तुला किती जरी समजून सांगितलं तर तू तो मला
झालं तुझं समजते ना मला?
समजतंय ना म्हणजे. अरे तुझा मित्र आहे म्हणून तुला समजून सांगतो ना, दुसरं कोणी असं तुला समजून सांगितलं असतं का या गोष्टी? सांग बरं मला.
मला काही गरज नाही समजून सांगायची. मी माझा मोठा आहे, मी माझं बघतो काय करायचे तर. तू
अरे तुला काय टायमाची किंमत आहे का?
मी बघतो म्हणलं ना, चाललोय मी, वापस येताना तुला मी सांगेल. तुझा विषय तुझा बघ.
तुझं आयुष्य तू बघ ना, तू कशाला दुसऱ्याच्या हे हे करतो? आणि तुला एवढी किंमतच नाही तुला कोणत्या गोष्टीची. तुझे आई वडील एवढे राब राब राबतात रानामध्ये, दुसऱ्याच्या जाऊन तुला पैसे कमवून देतात. कशाला देतात? की आपलं पोरगं बीडला जाऊन काहीतरी करतंय, काहीतरी शिकत आहे, त्यासाठी तुला पैसे देतात ना ते.
मी माझं बघतो म्हणलं एका भाषेत तुला मी समजते की नाही तुला? चाललोय मी, वापस आल्यावर भेटतो तुला. ठेव.
अरे तुला किती अंधार सांगितलं, किती उजाड सांगितलं, तू जे आहे तेच आहे ना. जा बरं, तुम्हाला काय सांगायलाच नाही, जा तिकडे, हो तिकडे.
तर यानंतर सागर व पूजा यांचा पहिल्या दिवशीचा कॅफेतील संवाद. कॅरेक्टर आहेत सूरज राऊत आणि हर्षद राऊत. तर चला बघूया कॅफेतला सीन.
ए पूजा बस. वेटर कॉपी होत. अरे आहे की वेटर? काय नाही. ए तू काय घेणार पूजा?
Cold coffee.
दोन कोल्ड कॉफी आण, मी पण देते. नाही धर पूजा. ए हे घेऊन जा. छान आहे ना?
हो, छान आहे ना.
मग काय चालू आहे, कसा चालू आहे अभ्यास?
कसा नाही, बरा आहे ना.
खूप दिवसापासून कनेक्ट व्हायचे प्रयत्न करत होतो तुझ्याशी, पण थोडे गावाकडे अडचण होती, त्यामुळे येणं होत नव्हतं सारखं सारखं भेटाय.
तो आता फोन बी लागत नव्हता.
अरे अरे गावाकडे थोडे प्रॉब्लेम होते हे पावसामुळं, त्यामुळं टावरचे नेटवर्क वगैरे गेलेले होते सर्व, त्यामुळं कॉल लागत नव्हता ना रे. आणि त्यासाठी झालं नाही, त्यामुळं म्हणलं आज एक वेळेस भेटावं तुला, त्यासाठी रात्रीपासून कॉल करत होतो ना तुला.
हो का?
हम्म, हा मग ऐक ना पूजा, हम्म, आज पण काय करू, आज रात्री तुला मी कॉल करतो साडे अकरा वाजता. अं, उद्या जर जमलंच तर मी कॉल करेल, भेटू उद्या पण परत.
हो, भेटू.
ठीक आहे. आता राजेश पण माझी वाट पाहत असेल, थांबलेला आहे तो तिथे.
हो, बाय.
वेटर, वेटर, किती झालं बिल?
आठशे.
चल पूजा.
सागरच्या घरी सावकार येतानाचा संवाद. सावकाराचं कॅरेक्टर करत आहे शुभम राऊत. शुभम राऊत.
हॅलो भीमा, ए भीमा,
हा बोला ना सावकार.
अरे तू माझे पैसे कधी परत करणार यादव सोबत? महिना झालाय ना.
हा सावकार, कापसाचं पीक आलं की तुमचे मी परत पैसे परत करतो.
अरे काय रे तुझा दरवर्षी हेच भाना, पीक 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 काय तो?
करतो सावकार परत तुमचे पैसे.
अरे पोराला शिकायसाठी तो यादानी पैसे घेतले होते ना माझ्याकडून.
हा पण सावकार.
अरे तो पोरग शिकत आहे का बीडमध्ये जाऊन उदा पट्टा करताय, लक्ष दे ना.
हा सावकार.
मला काय बाकी माहित नाही, माझे मला पैसे उद्याचे उद्या पाहिजेत. अ, गावात पैसे जर नाही जर दिले ना तो तर तू गावापुढे लाच काढीन. चल निघ.
हे देवा, मी चुकीचा होतो. माझे बाबा सावकारासमोर अपमान सहन करत राहतात, मी मात्र पैसे कॅफेत जाऊन उधळतो. हे आयुष्य माझे नाही, माझ्या आईवडिलाचे पण आहे. आता मी काही करणार, बदलणार, आईवडिलाचे पूर्ण सगळे स्वप्न पूर्ण करणार, कधीच आईवडिलाला फसवणार नाही. आणि माझं आयुष्य आईवडिलांसाठीच आहे. त्यांचे सगळे स्वप्न पूर्ण केल्याशिवाय मी माघार घेणार नाही आता. तेव्हा
सागर व राजेश यांच्या दुसऱ्या दिवशी भेटून झालेला संवाद. कॅरेक्टर आहेत आदित्य राऊत, जो रोल करेल राजेश. कॅरेक्टर आहे सूरज राऊत, रोल करेल.
अरे राजेश थांब ना, थोडं बोलायचे तुला.
बोला सागर. हा बोल ना.
अरे मित्रा, मी चुकीचा होतो.
काय झालं?
अरे मी तू वारंवार मला सांगत होता की सागर असं वाग तसं वाग, बीडला जातोस, अभ्यास कर, मुलीचा नाद करू नको. पण मी तुझं ऐकलं नाही आजपर्यंत. मी फक्त तुला टाळत राहिलो. पण जेव्हा रात्री तो सावकार माझ्या घरी आला, जेव्हा त्याने माझ्या वडिलांचा अपमान केला, तेव्हा मी जवळून पाहिलं रे, माझे वडील माझ्यासाठी इतकं करतात. आई वडील सर्वांनी माझ्यासाठी आजपर्यंत सर्व झटले. माझा कोणताच हट्ट असा नाही की जो त्यांना पूर्ण केला नाही. पण मी आजपर्यंत त्यांच्या कष्टाची थोडी बी जाणीव केली नाही. ते मला रोज कधी आजपर्यंत विचारलं पण नाही त्यांनी कॉलेजला जातोस का कुठं जातोस. मी फक्त रोज घरून निघायचो, पैसे घ्यायचो, बीडला जाणार, पूजासोबत भेटणार, व- वाईट मित्राच्या संगतीत राहिलो रे मित्रा. खूप वाईट वाटलं मला आता रात्री पाहिल्यापासून ते. माझे तुला कसं सांगू आता मित्रा, घरची परिस्थिती इतकी नाजूक असून मी कॅफेमध्ये गेलो, कॅफेमध्ये किती किती पैसे उडवले, पण तेव्हा जाणीव नाही केली. माझे घरी एखादा टाइम जर नाही का सण आला तर कपडे घ्यायची परिस्थिती नसली तर घरच्यांनी स्वतःचा कधी विचार केला नाही, पूर्णपणे माझा विचार केला. पण मी आजपर्यंत हे केलं रे, खरंच चुकलो मित्रा मी.
मग तुला तुझ्या का आता तुला तुझ्या गोष्टीची जाणीव झाली ना?
हो मित्रा, झाली जाणीव आता.
मग काय नाही, चल जाऊ दे आता. फक्त आता अं, तुझ्या लाईफवर फोकस कर आणि तुझं जे फ्युचर आहे फक्त त्याच्याकडे लक्ष दे. जे तुझे आई वडील आहेत ना, त्यांचे स्वप्न पूर्ण कर फक्त आता.
मित्रा, पण हे मला खूप मनात वाईट वाटायला रे, मी असं नाही करायला पाहिजे. आई वडील इतका विश्वास ठेवून मला बीडला पाठवलं रे त्यांनी, त्यांनी कधी स्वतःच विचार केला नव्हता.
बरं चल, आता तुला तुझी चूक कळाली ना? चूक कळाली तुला?
कळली मित्र रे.
बरं चल, काय नाही, आता जे होत असतंय. फक्त तू आता तुझ्या लाईफवर फोकस कर आणि तुझे जे आई वडिलाचे स्वप्न तेवढं फक्त स्वप्न पूर्ण कर. तुझं त्यांचे बरोबर तुझं स्वप्न पूर्ण केलंस का त्यांचे डोळे भरून येणार म्हणजे येणार.
धन्यवाद मित्रा, आजपर्यंत मला साथ दिलीस तू, पण खरंच मित्रा धन्यवाद रे मनापासून.
चल जाऊ दे, तुला तुझ्या आता कष्टाची जाणीव झाली ना, तुला तुझ्या गोष्टीची जाणीव झाली ना का? चल काय ना आता.
हॅलो, कुठे पूजा? ऐक ना, अं, मी बारा वाजता बीडला येणार आहे आज, तर थोडं तुला बोलायचं होतं, येऊ शकतेस का?
हो, येऊ शकते ना.
ठीक आहे पूजा, मग अं, मी बारा वाजता आलो का तुला कॉल करेन. आपण ज्या कॅफेत भेटतो का त्या कॅफेमध्ये ये. ठेवू का? Bye bye.
हो, बाय.
सागर व पूजा यांचा दुसऱ्या दिवशीतील कॅफेतील संवाद. कॅरेक्टर आहेत सूरज राऊत जो रोल व दुसरा कॅरेक्टर आहे हर्षद राऊत.
हॅलो, अरे आली का नाही पूजा? ठीक आहे ठीक आहे, गेटच्या बाहेर आहे का? काय नाही, दोन नंबरच्या कॅबिनमध्ये आहे. मी बसलेलो आहे.
बरं बरं, आले. सागर, एवढा का टेन्शन मध्ये आहेस? सागर, एवढा का टेन्शन मध्ये आहेस?
अरे पूजा, तुला खरं सांगू का, तुला तर माहिती ना माझ्या घरची परिस्थिती किती नाजूक आहे.
अरे आजपर्यंत आपण हे जे केलं का ते मी काहीच वाटलं नव्हतं मला इथून मागे, पण काल रात्री घरी असा एक प्रसंग घडला, त्यानं माझे पूर्ण डोळे उघडले. मी माझ्या आईवडिलाला फसवलंय पूर्णपणे आजपर्यंत, ते मला जाणीव झाली बघ. आमच्या गावचा एक सावकार आहे, तो आला आणि त्याने माझ्या वडिलाचा अपमान केला माझ्या डोळ्यासमोर. फक्त हजार रुपयासाठी त्याने माझ्या वडिलाचा कॉलरला हात लावला. इतकं वाईट वाटलं की नाही पूजा, आता आम्ही काय करू मला काहीच समजत नाही बघ. त्यामुळे म्हणलं तुला बोलाव.
काहीतरी चांगला निर्णय घ्यावा लागेल आपल्याला.
हा पूजा, ऐकून घे, माझा निर्णय असा आहे की तू जर सहमत असशील तर, की आपण आजपर्यंत जे काही केलं ते सर्व चुकीचं होतं. आपलं सध्या आपण फक्त भविष्यावर लक्ष द्यायला पाहिजे. आता आपण जे आजपर्यंत इथं कॅफेत आलो, हे केलं, तू घरी खोटं बोलून आली, मी पण घरी खोटं बोलून आलो. तुझ्या घरच्या तुझ्या विश्वास होताच, पण आपण हे घरच्याला असं नाही फसवायला पाहिजे. शेवट आपले घरचे आपल्यासाठी खूप करतात. माझ्या घरची तर इतकी नाजूक परिस्थिती असून आजपर्यंत एका पण गोष्टीला मला नाही म्हणले नाही कधीच. प्रत्येक हट्ट पूर्ण केलाय आणि स्वतः उपाशी राहिले पण आमचे पोट भरण असं वागले. आता मी निर्णय घेतलाय, इथून पुढं फक्त ना फक्त भविष्याकडे लक्ष द्यायचं. काही पण होऊ दे तिकडं सगळी वाईट संगत सोडणार आणि ह्या हे पण सर्व नाद सोडून देणार मी.
मला पण तुझं यशच बघायचंय.
हा पूजा, मग आता तू जर सहमत असशील तर मग आपण एक निर्णय घेऊ की आ- इथून नंतर आपण फक्त साधे मित्र मैत्रीण म्हणून राहू.
काय अडचण नाही.
आणि इथून पुढे मी तुला कॉल वगैरे काही करणार नाही, तू जर सहमत असशील तर.
हो, काय नाही अडचण.
ठीक आहे पूजा, मग बाय. आजपासून तुझा माझा संबंध संपला. आजपासून मी फक्त माझ्या आईवडिलासाठी जगणार, आईवडिलाचे स्वप्न पूर्ण करणार. मला मी यशस्वी होण्यासाठी आईवडिलाला झटलेत, आता मी यशस्वी होऊन दाखवणार त्यांना. हे सर्व चुकीचे नाद सोडून देणार.
हो, काय नाही अडचण. बाय.
तर सागरला जेव्हा त्याची चूक कळाली व तो घरी येतो, त्यानंतर संवाद. कॅरेक्टर आहेत सूरज राऊत, मोहन राऊत, निखिल वाघमारे.
हॅलो. हा ये ना सागर आतमध्ये.
आई, आई, बाबा, मला तुमच्याशी थोडं बोलायचं.
हा बोल ना. हा बोल ना रे.
बाबा, मी चुकलो.
अरे जाऊ दे, पण काय झालं ते तरी सांग.
बाबा, मी तुम्हाला फसवलं आजपर्यंत. मी तुम्हाला आजपर्यंत फसवलं. आई, मला आता माझी चूक जाणवली. मी तुम्हाला जे म्हणायचो मी कॉलेजला जाणार आहे, मी हे करणार, मी ते करणार, मी काही केलं नाही आजपर्यंत. अभ्यास केला नाही, काही केलं नाही. फक्त तुम्हाला मी सांगायचो की मी जाणार आहे. मी बीडला जायचो, वाईट मित्राच्या संगतीत राहिलो, मुलीच्या संगतीत राहिलो, कॉलेजला सुट्ट्या मारल्या, तुमच्याकडून पैसे घेतले आणि फक्त मौज केली.
बरं जाऊ दे, तुला तुझ्या क- चुकीची जाणीव तरी झाली ना, तेवढंच आमच्यासाठी लय आहे.
बाबा, पण मी असं नाही करायला पाहिजे ना तुमच्यासोबत.
जाऊ दे आता.
बाबा, खरंच माफ करा मला.
हा, माफ केलं तुला, पण परत असं करू नकोस.
नाही बाबा, इथून पुढे अशी चूक नाही होणार.
चला आपण आरती घेऊया.
ठीक आहे बाबा.
तर आपल्यासमोर येत आहे भन्नाट कॅरेक्टर मंग्या काका.
घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाविन रूप तुझे, प्रेमे वालंडन अनंत पूजन, भावे वाळून रूप तुझे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
अरे बाबा पाटील, गणपती आला, तुझा पोरगा सुधारले की रे?
हा बोलणार आहे.
अरे माहिती चालू कर ना. हॅलो हॅलो ऑडियन्स, बरं आहे का सगळ्यांचं? हा, तुझं पोरग सुधारले की रे गणपती आल्यापासून?
हा, सुधारले रे.
नाही तर काय सावकार नाटकच बंद करीत होता.
हा हा.
अरे काय माझं धोतर सुधरलं काय?
प्रिय मित्रांनो, आपण नुकतंच पाहिलेलं नाटक हे केवळ रंगमंचावरून सादरीकरण नव्हतं, तर ते आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या वास्तव्याचं अक्षरशः सारंग प्रतिबिंब होतं. लहानपणी आपण मंदिरात खेळलो, गावातले पण सण उत्सव एकत्र साजरे केले, बैलपोळ्याला बैलपोळ्याचा उत्साह, दिवाळीत दसऱ्याचा जल्लोष अनुभवा हीच खरी संपत्ती आहे. पण हळूहळू मोबाईलच्या आहारी गेलेल्या आज आजही पिढी त्या आनंदापासून दूर जात आहे.
या नाटकातून मिळालेला संदेश व खूप स्पष्ट आहे. आपल्या कुटुंबासाठी वेळ काढा, आपली परंपरा आणि संस्कृती जपा. मोबाईलच्या आभ आभासी जगात न अडकता खऱ्या नात्यामध्ये आणि उत्सवामध्ये रंग भरा.
शेवटी एवढंच सांगतो, गणपती बाप्पा आपल्या चांगल्या विचार करण्यासाठीच योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा देऊ. मी सर्व कॅरेक्टरना आमंत्रित करतो, त्यांनी मंचावर यायचंय. आदित्य राऊत, सूरज राऊत, शुभम राऊत, हर्षद राऊत, निखिल वाघमारे, मोहन राऊत, ओमकार राऊत.
तर सर्वांना नाटक कसं वाटलं? तर सर्व तर सर्वांना नाटक कसं वाटलं? आवडलं असलं तर टाळ्या वाजवून मग.
आमचा तरी आत्मविश्वास वाढवा टाळ्या वाजून.
कॉफी कॉपी करायची नाही.
सावता गणेश मित्र मंडळ.
चांगला बोले.
भेटू आता पुढच्या वर्षी.
तर नाटक समाप्त झालेलं आहे.